गुरुवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास रहिमतपूर सातारा रस्त्यावरील चिखलाने कंटेनर घसरून रस्त्यावर आडवा पडला. या अपघातात वाहनचालक किरकोळ जखमी झाला आहे. मात्र कंटेनरचे मोठे नुकसान झाले आहे. सिमेंट भुकटीची वाहतूक करणारा कंटेनर रहिमतपूर बाजूकडून सातारा बाजूकडे जात असताना अपघाताची घटना घडली. अपघाताची माहिती मिळताच सातारा पोलीस घटनास्थळी हजर झाले. क्रेनच्या साहाय्याने वाहतुकीला अडथळा ठरत असलेला अपघातग्रस्त टँकर हटवण्याचे काम सुरू करण्यात आले होते. या अपघातामुळे महाबळेश्वर विटा या राज्यमार्गावरील वाहतूक काही वेळासाठी मंदावली होती.